एक लक्षात ठेवा आमच्याशी राज्यकर्त्यावर जर भलेपणानं वारकऱ्यांशी वागला तर ठीक जर आमच्याशी वारकऱ्यांशी संत भूमीची गद्दारी करा तर उलटी पताका डोक्यात पडत आणि माझे शब्द नाही आहेत तुकोबराचे शब्द आहेत अभंग वाथा वाचा म्हणजे तुमच्या माथा साफ होईल जराची महाराज अभंग काय आहे भले तरी देऊ गांडीची लंगोटी आम्ही असे फकीर आहोत भलेपणाने आमच्याशी तुम्ही वागला तर लंगोटी सुद्धा आमची आम्ही फिरून द्यायला तयार आहे आम्हाला काय नाही आम्ही सदैव सुडचे असे आहोत पण जर आमच्याशी नाटागिरी कराल या तुकोबरायांच्या तकोहमी डोंगराशी नाटागिरी कराल तर उलटी पताका डोक्यात पडेल हे विसरू नका कारण तुकोबरायांचे वचन आहेत भले तरी देऊ गांधीची लंगोटी नाटाळाचे माती हनू काठी बास आम्ही माय बापाणी मायावंत जेवढे आहोत तेवढेच वज्राहणी कठोर आहोत तुमचे शस्त्र आम्हाला काय करणार आहेत म्हणून तू म्हणतात म्हणतात मेना हुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदवायचं आहे त्यामुळे आमचा नाद करू नका विनाकारण काय उगत म्हणजे जगात तुम्ही तुमची नाचक्की ज्याला म्हणतात नाचक्की म्हणजे उगत बदनामी करून घेऊन का तुम्हाला शांतपणानं आम्ही सगळे मांडलेले आहेत हजारो पत्र प्रस्ताव त्याबाबत बसा एकत्र चांगला निर्णय घ्या आणि कल्याणाचा अरे हराम खोरा तुमच्या या महाराष्ट्रात तुमचं जे आता डोकं फिरलंय ना बावलटा वागा वाघायला ना त्याचं कारण काय माहिती काय ज्यावेळी दोन हजार सातला ला या तुकोबराच्या तुम्ही तुको सुरू लावले ना राजकीय लोकांच्या माध्यमातून तेव्हापासून तुम्ही पागल झालेले आहात काय वेळे झाले तुमचे वेळे चालले चाललेले आहेत या राजकारणामध्ये काय कुठील भ्रष्ट कोण तुम्हाला विचारतोय लक्षात घ्या हे उगच आपली गादी खाली पडू नये म्हणून या मूर्खाला बसवत्या तसं तुम्हाला लोक ही निवडून देणार आहे तुम्ही मूर्ख बनवायला आलाय पण जास्त काळ तुम्ही लोकांना मूर्ख बनवू शकत नाही ज्यावेळी यांची गाथा तुकोबा यांची जाईल ना लोकांच्या माथ्यात बसेल ना त्यावेळी हीच पताका आहे ना तुकोबा यांची वारकऱ्यांच्या खांद्यावरती हो तुमच्या उलट्या डोक्यात पडत त्या डोक्यात पताका पडण्याच्या अगोदर तुम्ही जरा शानेवा ही महाराष्ट्र संतांची भूमी म्हणताय त्या त्या का ये का ये का तर त्या संतांच्या भूमीतल्या अनुयायासारखंच वागा एवढंच तुम्हाला सांगायचं हा संदेश हा भामचंद्र डोंगरावरून मी तुम्हाला देत आहे सत्य असत्य केले ग्वाही अरे मानले नाही बहुमत असा हा मधुसूदन महाराज आहे कधी विसरू नका लक्षात घ्या सत्य काय नाही असत्य काय याच मन मला साक्ष देत आहे ग्वाही देत आहे त्यामुळे तुमचं बहुमत अरे सगळं जग एका एका विरोधात गेलं आणि मधुसूदन महाराज एकीकडे पडला तर सत्य प्रस्थापित केल्याशिवाय सत्य संस्थापित केल्याशिवाय हा मधुसून मधुसून मी मरत नस्तो, मी अमर आहे मी पुन्हा पुन्हा येतो आज तुका मी तर पुन्हा आलेला आहे अरे अनु येनुया तोकडा तुका आकाशा एवढा तो मरेल कसा एवढी साधी अक्कल तुमच्याकडे नाही का सा। तो अनुनुतून प्रस्फुरित होतो आणि धर्मसंस्थापन करून जातो कारण तुकोबाराने म्हटलेला आहे धर्माचे पालन करणे पाखांड खंडन जरासा या वचनाचा विचार करा